नमस्कार. एक दोन गोष्टी आजच्या व्हिडिओत आपण मी तुम्हाला सांगणार आहे. एक माणूस खूप जरा त्रासला होता, कंटाळा आला होता, राग आला होता, त्याला चिडचिड व्हायला, त्याचं काम पूर्ण होत नव्हतं. मग एका त्रासात तावा तावात म्हणाला, आयुष्य खूप बेकार आहे, खूप कडू आहे, कडू कारल्यासारखं कडू आहे. असं म्हणत तो रागा रागानं घरात गेला आणि त्यानं आता चहा प्यायला म्हणला. माणसाला चहाची त्याला हौस होती. चहा ठेवला त्यानं, गडबडीत चहा ठेवला, गॅस मोठा केला, पाणी ओतलं, दूध घातलं, पावडर घातली, चहा उकळला आणि घेतला आणि सोफ्यावरून प्यायला लागला. आणि सोफ्यावर प्यायला पहिला घोट पिला आणि त्याला ती चहा इतका कडू लागला, प्रमाणाच्या बाहेर कडू लागला आणि त्यानं तोंड पूर्ण वाईट केलं आणि म्हटला, काय बेकार, काय कडू चहा झाला आहे. त्याची बायको तर हसली. अहो म्हटली, जरा त्यात साखर घालायची ना, तुम्ही साखर घातली नाही म्हणून ते कडू आहे. त्याला ते गोष्टच त्याला ते रिलेट झाली की ते म्हटला, त्यानं त्या गोष्ट चहाची डायरेक्ट आयुष्याला जोडून टाकली. आयुष्य म्हटला, चहा आयुष्यात पावडर असणार आहे, कडू आठवणी असणार आहे, त्या दुधासारख्या मऊ आठवणी असणार आहे त्या. पण आपल्याला थोडंसं आपल्या हातानं आपल्याला एक प्रमाण साधलं पाहिजे आणि त्यात साखर घातली पाहिजे. योग्य प्रमाणात साखर घातली आणि साखर म्हणजे आनंद, हसणं, आपल्या आपल्या आनंदाच्या गोष्टी जगणं इत्यादी गोष्टी गाठून ते छान मस्त म्हणजे आयुष्य आपण मस्त बनवू शकते. अशाच आशयाची एक दुसरी गोष्ट आहे. एकदा एक रिक्षावाला एकदम फास्टमध्ये, संध्याकाळची वेळ, एक 10-11 वाजलं होतं आणि एकदम फास्टमध्ये रिक्षा चालवत होता आणि त्याचा पॅसेंजर म्हणतो, अरे मला गडबड नाही, शिस्तात चालव. तो म्हटला, तुम्हाला गडबड नाही पण मला गडबड आहे. फास्ट गाडी चालवत असताना मग त्याला विचारलं, तुला कशाची गडबड आहे, तर घरी जायचं आहे का? नाही म्हटलं, मला घरी जायचं नाही. मग म्हटला, नाही म्हटलं, मला एका दुकानातलं सामान, बेकरीतलं सामान त्याच्या गोडाऊनपाशी पोचवायचं आहे. तर म्हटला, अरे एवढं जे हे करू नकोस, गडबड इतकी करू नकोस, ते कोण दुसऱ्या कोणाला तर भाडं देईल. नाही म्हटला, ते रोज मलाच असतं आणि मी ते भाडं रोज करते. अरे म्हटलं, असं काय ते भाड्यात की जास्त पैसे? नाही म्हटलं, पैसे योग्यच देते ते. मग तू काय एवढी गडबड करायला, एवढं जीवा तोडून का पळायला लागलास, एवढी गडबड का करायला? मग त्यावर त्यानं सांगितलं की मला ते एक बेकरी आहे आणि बेकरीचं सामान पोचवताना मला एक ते 3 गुलाबजामुन देते ती आणि 3 गुलाबजामुन ते मला एकदम फ्रीमध्ये देते, मला गुलाबजामुन आवडते. मग ते म्हटलं, अरे 3 गुलाबजामुनासाठी? नाही म्हटलं, फ्रीमध्ये 3 गुलाबजामुन देते. आणि मग ते प्रवासी म्हटलं, अरे तुला साखर होईल. नाही होणार म्हटलं, माझे शरीर चांगलं आहे, मला गुलाबजामुन खाण्यात आनंद मिळतो आणि मला ते भारी वाटते. म्हणजे त्यावर विचार करा की त्याच्यात 3 गुलाबजामुन किंमत जास्त नसणार आहे, पण त्यानं त्याच्या आनंदाची गोष्ट आहे, त्याला रोज संध्याकाळी 3 गुलाबजामुन खायला मिळतात, एकदम फ्रीमध्ये मिळतात आणि त्यासाठी तो धडपडतोय, ते गडबड करतोय, ते जातोय आणि जीव धोक्यात घालून त्यानं गडबड केली नाही पाहिजे. फक्त एवढंच म्हणजे आपल्याला आपला आनंद देणाऱ्या गोष्टी ओळखता आल्या पाहिजेत आणि ओळखल्या की त्या शोधून झाल्या, ओळखल्या की आपण त्या.